नमस्कार रसिक मायबाप, आठवणीतले भजन सम्राट. आज आपल्याला अशाच एका भजन सम्राटांचा जीवन प्रवास सांगणार आहोत. एके दिने परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना चोरोणी या क्षणेक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. राजहंस नारायण वैद्य उर्फ दयाळ बुवा यांचा जीवन प्रवास आज आपण पाहणार आहोत.
आठवणीतले भजन सम्राट श्री राजहंस नारायण वैद्य उर्फ दयाळ बुवा. बुवांचा जन्म 15 जुलै 1919 रोजी कोकणातील राजापूर तालुक्यातील माडवण या गावामध्ये झाला. मुलांचे पाय पाळण्यातच दिसतात, त्याचप्रमाणेच बुवांमध्ये लहानपणापासूनच गायनाचे गुण दिसायला लागले होते. कुठलाही गायक गाऊन गेला की त्याची हुबेहूब नक्कल कशी करावी हे बुवांना अवगत झालेलं होतं. बुवांचा आवाज अप्रतिम गोड आणि सुरेल होता. वयाच्या 8व्या वर्षापासूनच बुवा पेटी वाजवून भजन करू लागले, परंतु त्यांच्या कलेला गावामध्ये हवा तसा वाव मिळाला नाही, म्हणून त्यांनी मुंबईसारख्या महानगरीमध्ये जाण्याचे ठरवले. 1934 साली बुवा मुंबईमध्ये आले. बुवा राहण्यासाठी मुंबई वरळी येथे होते. नोकरी व्यवसायामध्ये त्यांचा काही लक्ष लागत नव्हता. त्यांना गाण्याची, भजनाची आवड फारच होती. 1894 ते 95 साली मुंबईमध्ये सत्यनारायणाच्या सार्वजनिक पूजा चालू झाल्या. त्या काळी आपला देश पारतंत्र्यात होता, तरी देखील भजन संप्रदाय चालू होता. बुवा नेहमी मोठमोठ्या बुवांची भजनं ऐकायला जायचे. त्यावेळी त्यांनी असं ठरवलं की आपल्याला संगीतामध्ये नाव कमवायचे आहे. त्यामुळे गुरु म्हणून त्यांनी श्री लालचंद बुवा कोंडेकर व बुवा श्री गोपीनाथ कोंडेकर यांच्या भजन मंडळामध्ये प्रवेश घेऊन शास्त्रीय गायनाला सुरुवात केली. त्यानंतर बुवांनी सन 1938 साली दानाबंदर येथे श्री गोपाळ कृष्ण प्रासादिक भजन मंडळ ही संस्था चालवण्यास सुरुवात केली. अत्यंत उत्तम आवाज आणि हजरजबाबीपणा याच्या जीवावरती बुवांनी जनमानसामध्ये आपला ठसा उमटवायला सुरुवात केली. आपल्या गायकीच्या जोरावर बुवांनी अनेक दिग्गज बुवांसोबत डबलबाऱ्या केल्या. बुवा गोपाळ दांडेकर, बुवा फुलाजी नटवाजी नांगरे, बुवा गजानन पोळे, बुवा शिवराम वरळीकर, बुवा मारुती हरमलकर उर्फ बाटल्या हरमलकर, बुवा स्नेहल भाटकर, बुवा वामन खोपकर, बुवा बाबूराव साटम, बुवा एकनाथ हातीसकर, बुवा परशुराम मोरये, बुवा परशुराम पांचाळ, बुवा विलास पाटील, बुवा काशीराम परब असे असंख्य बुवा यामध्ये समाविष्ट आहेत. जेव्हा 1944 साली बॉम्बस्फोट झाला तेव्हा त्यांनी गोपाळ कृष्ण प्रासादिक भजन मंडळ ही संस्था लोअर परेल नारायण मिल गल्ली येथे चालू केली. ती संस्था आजही अत्यंत चांगल्या रीतीने चालू आहे. या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी बुवांची पुण्यतिथी साजरी केली जाते. श्री किसन पडवळ व दत्ताराम साळुंके हे बुवांचे उत्कृष्ट मृदुंगमणी होते. बुवांनी आपलं संपूर्ण जीवन संगीत भजनासाठी वाहून दिलं होतं. त्यासाठी नवनवीन प्रयोग करून भजनामध्ये नाविन्य निर्माण केलं. बुवांनी भजनाला नवीन कलाटणी दिली. भावगीत, नाट्यसंगीत अतिशय उत्कृष्टपणे बुवा गायचे. शास्त्रीय संगीताचा गाढा अभ्यास असल्यामुळे नाट्यसंगीतावर त्यांची पकड होती. बुवांचे गाजलेले अभंग, कोठवरी धावा करू तुझा, देवा श्रम झाले जीवा फार माझ्या, देवा आता ऐसे करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, असे अनेक अभंग गवळणी बुवांनी अजरामर केले आहेत. बुवा ठाणे, कल्याण, पनवेल येथे शिकवण्या करत. अनेक नाटकांना त्यांनी संगीत दिग्दर्शन केलं आहे. त्यांचं स्वतःचं मत असं होतं की भजनामध्ये सुद्धा आधुनिक वाद्य वाजली पाहिजेत. फक्त पखवाज आणि तबला नको, इतरही वाद्यांचा उपयोग करावा, जेणेकरून लोकांनाही भजनाबद्दल नाविन्यता वाटेल. अनेक नामवंत भजनी बुवांबरोबर बुवांनी चक्री भजन सुद्धा केलेलं आहे. त्यावेळी चक्री भजनाची पद्धत सुद्धा नवीनच उदयास आली होती. अनेक नामवंत भजनी बुवा एकत्र एका स्टेजवर येऊन आपापले गायन आणि विचार मांडायचे. बुवांकडे समयसूचकता एकदम अचूक होती, म्हणूनच त्यांना भजनामध्ये राजहंस म्हणायचे. राजहंस या नावाप्रमाणे साजेसे त्यांचे भजन देखील होते. 13 ऑगस्ट 1973 रोजी भजनी क्षेत्रातील राजहंस कायमचा मावळला. अशा या राजहंसाला आमचे विनम्र अभिवादन.
रसिक मायबाप, हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार. ज्या भजनी सम्राटांनी एक काळ आपला गाजवला, त्या भजनी सम्राटांचं जीवन प्रवास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही नक्कीच काम करणार आहोत. परंतु ह्या सगळ्या जीवन प्रवास सादर करताना ज्या ज्या लोकांची आम्हाला बहुमोल अशी मदत भेटलेली आहे, आजच्या व्हिडिओमध्ये माझे परममित्र लक्ष्मण उर्फ बाबू कोरगावकर या बुवानी आमच्याशी संपर्क साधून आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो.